नमस्कार, संगम स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी एक खूप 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 महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले आहे, कारण की खूप महत्त्वाच्या अशा जागा UPSCने आपल्यासाठी एक Notification जाहीर केलेलं आहे, ते म्हणजे EPFO. EPFOच्या जागा निघालेल्या आहेत. खूप छान अशी ही तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. जागा किती आहेत? 156 टोटल वॅकन्सीज आहेत. आता ह्या ज्या वॅकन्सीज आहेत ह्या दोन पोस्टसाठी आहेत, ACIO आणि पर्सनल असिस्टंट. त्याचं जे डिस्ट्रीब्युशन आहे ते मी तुम्हाला पुढे सांगेल. पण ही खूप महत्त्वाची पोस्ट आहे किंवा महत्त्वाच्या जागा निघाल्या आहेत ह्या याच्यासाठी सांगते मी, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांनी UPSC देता देता त्यांनी म्हणजे एज बार झालेले असतात ते मोस्टली ओपन कॅटेगरीचे. तर याच्यामधली एक पोस्ट अशी आहे आणि जागा पण भरपूर आहेत त्या, की ज्याच्यामध्ये तुमचं जे एज रिलॅक्सेशन जे आहे, जे तुम्हाला UPSCला लागू होत नाही, पण इथे तुम्हाला एजचा जो क्रायटेरिया आहे तो 32 नाही आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त आहे. तर तो किती आहे ते आपण बघूया. आणि बाकीचे विद्यार्थी ज्यांना सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये ते पण UPSC मार्फत मी पास झालेलो आहे, जर असा तुम्हाला वाटत असेल की असं तुमचं करिअर हवं, तर ह्या खूप छान अशा पोस्ट्स आहेत. असा विचार नका करू की UPSC घेत आहे एक्झाम तर ती खूप हार्ड असेल. ही IAS, IPS, IRS, IFSची exam नाही आहे की तुम्हाला अंडर the sky काही पण विचारतील. ही ग्रुप ए किंवा गॅजेटेड जे मी आधी सांगितलं ती एक्झाम नाही आहे. ग्रुप बी लेवलची आहे. सिलेबस आपण कव्हर करू शकतो. सिलेबस अंडर the sky काहीही विचारतील असं नाही आहे आणि त्याची जी लेवल आहे ती खूप कमी आहे कम्पेअर्ड टू जी आपली सिव्हिल सर्व्हिसेसची एक्झाम असते त्याच्या तुलनेत. ठीक आहे. सो I hope की तुम्ही सगळे हा आता व्हिडिओ बघाल, काय काय आपल्याला सॅलरी आहे, काय लागत आहे फॉर्म भरायला, लास्ट डेट काय आहे ते सगळं बघून घ्या आणि प्लीज प्लीज करून हा फॉर्म भरा. फॉर्म भरण्यामध्ये जरी काही तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तो I am there to help you. सगळ्यात आधी आपण इथे बघून घेऊ, दोन्ही वॅकन्सीज मिळून आपल्याला 156 जागा आहेत, 156 वॅकन्सीज आहेत. ठीक आहे. यामध्ये अनरिझर्व्ड कॅटेगरीला 78 आहे, EWS 1, OBC 42, SC 23, ST 12 and persons with benchmark disability 9 आहेत आणि ती डिसेबिलिटी पूर्णपणे इथे सांगितलेली आहे. ठीक आहे, हे तुम्ही बघून घ्याल with respect to persons with disability. आता सगळ्यात महत्त्वाचं आपली पे लेवल जी आहे, सॅलरी आपली असणार आहे as per 7th pay commission 8 लेवलची, म्हणजे तुमची सॅलरी ही खूप जास्त फिगर्समध्ये असणार आहे. तर म्हणून तुम्ही याचा जो आहे तो फायदा घ्या, फॉर्म भरा.
एज काय आहे? 30 इयर्स आहे फॉर अनरिझर्वड. आता तुम्ही इथे म्हणू नका की अरे मॅम, तुम्ही तर म्हणले होते की जास्त एज आहे. पुढे बघूया आपण. OBCसाठी 33, SC, ST आणि PWDसाठी 35 and 40. Educational qualification is you just have to complete your just a bachelor's degree from any recognized university. So it is again a golden chance and don't miss the opportunity. Jobs are permanent. Permanent तुम्ही सिलेक्ट राहणार आहात तिथे आणि ग्रुप बीच्या ह्या पोस्ट्स आहेत. आता पुढे बघूया आपण. आता यांनी पोस्ट वाईज सांगितलेलं आहे. 74 वॅकन्सीज आहेत for the post of Assistant Provident Fund Commissioner. ठीक आहे, यांच्यासाठी 74 जागा आहेत आणि हे कॅटेगरी वाईज त्यांनी डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. याचं काय आहे क्वालिफिकेशन? पे लेवल 10th आहे. ठीक आहे, आधी आपली पे लेवल जी आपण पाहिली ती 8th होती, ही पे लेवल 10th आहे, म्हणजे तर ही सॅलरी खूप जास्त आहे. आणि जे मी सांगत होते हे बघा, the most important thing, unreserved आणि EWS कॅटेगरीला 35 years of age limit आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं UPSC करायचं स्वप्न अजूनही तुम्ही पूर्ण करू शकता किंवा तुम्हाला जे the thing which you have left in between, now you are capable to prove yourself to the society. So please, I think जे मी सांगत आहे ते तुमच्यापर्यंत माझ्या भावना जात असतील तर तुम्ही सगळ्यांनी हा फॉर्म भरा आणि अदर स्टुडंट्स don't weight की बुवा तुम्ही त्या स्टेजवरती यावे. ह्या जागा तुम्हाला पुन्हा सांगत आहे मी की तुम्ही हमखासपणे सांगू शकता की मी UPSCची परीक्षा देऊन पास झालेलो आहे आणि परीक्षा पुन्हा आपल्या लेवलमधल्या आहेत. जरी आपण सिव्हिल सर्व्हिसेसचा अभ्यास नाही करू, फॉरेस्ट सर्व्हिसेसचा नाही, NDAचा नाही, but again these are very prestigious posts आणि तुम्ही जेव्हा सिलेक्ट व्हाल तेव्हा तुम्हाला कळेल की हां मॅम, म्हणजे आजचा दिवस त्या दिवशी तुम्हाला आठवेल. ठीक आहे, OBCच्या जागा 38 आहेत, SC 40, ST 35 years आणि पर्सन्स विथ बेंचमार्क डिसेबिलिटीच्या 45 आहेत. पुन्हा काहीच नाही लागत आहे तुम्हाला एज्युकेशनमध्ये, you should just have completed a bachelor's degree. आणि इथे एक डिझायरेबल तुम्हाला कंपोनंट दिलेला आहे जो की आहे diploma in company law, labour laws or public administration, but it is not compulsory, it is just desirable. तर असं नाही की तुमच्याकडे हा जे आहे ते सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही एक्झाम देऊ शकत नाही, असं नाही आहे.
You are well in good enough to give the examination, कारण की हे फक्त डिझायरेबल आहे, इसेन्शियल नाही आहे. त्यानंतर अजून एक गोष्ट यांनी दिली आहे की qualifications are relaxable at the discretion of UPSC. म्हणजे याच्यामधले काही क्वालिफिकेशन जर काही डिस्क्रिशनरी गोष्ट असली तर UPSC relax करू शकते, पण त्यामध्ये मग तुम्ही हे टाकू शकता की डिझायरेबल गोष्ट. इसेन्शियल क्वालिफिकेशन एक तुमच्याकडे डिग्री असायला पाहिजे, ती तर पाहिजेच. ठीक आहे. त्यानंतर ह्या पण पोस्ट परमनंट आहेत आणि ह्या ग्रुप एच्या आहेत. ठीक आहे. So please don't miss the chance. Form कसा भरायचा आहे, कुठून भरायचा आहे, काहीही नाही कळलं तर तुम्ही कधीही मला कॉल करू शकता. UPSCमध्ये फॉर्म भरण्यासाठी एक वन टाईम रजिस्ट्रेशन असतं, त्याला आपण OTR म्हणतो. ते खूप असं थोडीशी क्लमझी प्रोसेस आहे ती. जर त्याच्यामध्ये पण तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर I am there for help you. Anybody from Sangam is there to help you. So just don't hesitate, call us and you are just one call away from us. ठीक आहे. आता आपण डेट बघूया. हे बघा, जे मी सांगत होते ही वेबसाईट आहे. तुम्हाला काहीच नाही करायचं आहे, upsconline.nic.in वरती तुम्ही जायचं आणि तिथे जे काही प्रोसेस सांगितलेली आहे ती तुम्ही फॉलो करायची. तारीख काय आहे? 29 जुलै, म्हणजे कालपासून आपली ही जी फॉर्म भरायची जी तारीख आहे ती दिलेली आहे आणि काल 12 वाजता हे फॉर्म्स आले होते. लास्ट डेट काय आहे? 18/8, that is 18th of August, रात्री 12 वाजेपर्यंत. तर तितका वेळ आपण थांबायचं नाही आहे, लगेच 1-2 दिवसांमध्ये हा फॉर्म भरून टाका, कारण की आता तुम्हाला पुढे कळेल सेंटर्स जे आहेत ते फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवरती आहेत. ठीक आहे, ते सेंटर्सचं बघू आपण, पण आधी इथे त्यांनी सिलेबस वगैरे दिलेला आहे. जी फर्स्ट आपली लेवल असणार आहे ती कंबाईंड रिक्रुटमेंट टेस्ट आहे, CRT म्हणतात त्याला, आणि ही पेन अँड पेपर बेस्ड आहे. तर याचा अर्थ आपली एक्झाम जी आहे ती ऑनलाईन नाही आहे, ऑफलाईन आहे. ठीक आहे. परीक्षा 2 तासाची असणार आहे, प्रत्येका क्वेश्चनला इक्वल मार्क्स आहे, ऑब्जेक्टिव्ह आहे. पेपर तुमचा इंग्लिश आणि हिंदीमध्ये येणार आहे, रिजनल लँग्वेजेस फॉर एक्झाम्पल मराठीमध्ये येणार नाही. म्हणजे आता तुम्हाला एक्झामची तयारी जी आहे ती इंग्लिशमधनं करावी लागेल, हिंदीमधनं तर आपण महाराष्ट्रीयन लोक करणार नाही, इंग्लिशमधनं आपल्याला तयारी करावी लागेल. काही जर कळलं नाही तर हिंदीमध्ये क्वेश्चन्सचा तुम्ही अनुवाद वाचू शकता. आपले जे काही लेक्चर्स होतील ते बायलिंग्वल होतील. तुम्हाला डायरेक्ट इंग्लिशमध्ये बरेच विद्यार्थी सेमी मीडियमचे असतात किंवा मराठी मीडियमचे असतात, त्यांना त्रास व्हावा नाही म्हणून आपण bilingual, that is Marathi and English असे आपले क्लासेस ठेवू. जे कॉन्व्हेंटचे विद्यार्थी आहेत or they are comfortable in 100% English teaching, so we have that batches also, we can include you in total English medium batch.
नेगेटिव्ह मार्किंग आहे 1/3ची. Negative marking 1/3, what does it means? जर तुमचे 3 क्वेश्चन चुकले तर तुमचा एक बरोबर क्वेश्चन मायनस होतो, तर ही तुमची 1/3 नेगेटिव्ह मार्किंग असणार आहे. Now the most important thing, that is syllabus. Syllabus काय असणार आहे? जनरल इंग्लिश तुम्हाला असणार आहे, म्हणजे याच्यामध्ये इंग्लिश ग्रामर येईल, कारण हे बघा इंग्लिश लँग्वेज, आपल्याला कोर इंग्लिश ग्रामर यायला पाहिजे, सिनॉनिम्स, अँटोनिम्स, इडियम्स, फ्रेजेस. मी तुम्हाला PYQs पण दाखवेल, म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स, त्याच्यामधनं आपल्याला एक अंदाजा येईल की आपल्याला काय काय यायला पाहिजे. Indian culture, heritage, freedom movements. Okay, Indian culture म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये जे काही आपले डान्स फॉर्म्स आहेत, पेंटिंग्स आहेत, टेम्पल्स आहेत, त्यानंतर फोक डान्सेस, फोक सॉंग्स, ह्या सगळ्या गोष्टी आहे. Heritage is also the part of the same thing. आणि फ्रीडम मुवमेंट that is काय येईल तुमचं? मॉडर्न हिस्ट्री. ठीक आहे, फ्रीडम मुवमेंट विचारली आहे, म्हणजे आपल्याला एन्शियंटचा अभ्यास नाही करायचा आहे. मोस्ट प्रोबॅबली आपल्याला 18, मोस्ट प्रोबॅबली म्हणजे 100% आपल्याला 1857 पासूनचा हा सिलेबस असणार आहे. मग developmental issues and present trends in Indian economy, म्हणजे आपल्याला इंडियन इकॉनॉमीचा अभ्यास करायचा आहे. Governance and constitution, general science, general सायन्सचा एक आपल्याला अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, या सगळ्याचे सोर्सेस काय असणार आहे, कसा अभ्यास करायचा आहे, कुठून करायचा आहे, ते पण मी तुम्हाला पुढे येणाऱ्या व्हिडिओजमध्ये सांगेल. ठीक आहे, त्यानंतर कम्प्युटर करायचं आहे. कम्प्युटरमध्ये तुम्हाला सगळं करावं लागेल, म्हणजे कम्प्युटर लँग्वेज झालं, कम्प्युटरची हिस्ट्री अँड इव्होल्युशन झालं, Microsoft, because Microsoft is very important for these all things. Elementary math, statistics and general mental ability, म्हणजेच रिझनिंग येणार आहे तुम्हाला आणि कोर मॅथमॅटिक्स येणार आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की स्टॅटिस्टिक्स पण येणार आहे. Industrial relations out of the box हा टॉपिक आहे, पण जर हा केला तर खूप फॅक्च्युअल आहे, कन्सेप्च्युअल असा नाही आहे की तुम्हाला काही कन्सेप्ट नाही कळली तर मिडलमध्ये तुमचं काम झालं असं नाही. हा सगळा जो टॉपिक आहे तो खूप फॅक्च्युअल आहे. एकदा जर कळाला, एकदा जर पाठ झाला तर तो तुम्ही कधीच विसरणार नाही असा टॉपिक आहे. लेबर लॉज, सोशल सिक्युरिटी हे सगळे आहेत. याच्यामध्ये आपल्याला लेबर लॉज करायचे आहे आणि मोस्ट रिसेंटली जेव्हा सगळे लेबर लॉज मर्ज झालेले आहे ते सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक. अकाउंटन्सी, ऑडिटिंग आणि इन्शुरन्स. ठीक आहे, एवढा आपला याचा सिलेबस असणार आहे. आणि the final and most important thing is current affairs of national and international importance. आता एक अजून खूप महत्त्वाची गोष्ट आहे, बघा मी वाचून दाखवते. Standard of suitability for interview for candidates belonging to various categories is fixed as under. म्हणजे तुम्हाला इथे कट ऑफकडे बघायची गरज नाही आहे. इथे यांनी सरळ दिलेली आहे की जर जनरल आणि EWSला 50 मार्क्स पडले, OBCला 45 आले, SC STला 40 मार्क्स आले, ठीक आहे, तर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी ते बोलवतील. Standard of suitability for interview for candidates belonging to various categories is fixed as under. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला 50 मार्क्स आणायचे आहेत and then you are well suited to give interview. आता महाराष्ट्रामध्ये आपल्याला सेंटर्स जर बघायचे असतील तर आपले सगळे जिल्हे नाही आहेत सेंटर म्हणून, आणि याच्यासाठी मी म्हणत होते की first come first serve basis आहे. लवकर फॉर्म भरा म्हणजे तुमचा होम डिस्ट्रिक्ट जो आहे तो तुम्हाला मिळेल, नाहीतर तुम्हाला आजूबाजूच्या डिस्ट्रिक्टमध्ये जाऊन एक्झाम द्यावी लागेल. फर्स्ट आहे छत्रपती संभाजीनगर, पुणे, ठाणे, मुंबई, नागपूर, नाशिक आणि नवी मुंबई एवढेच सेंटर्स आहे. जे साऊथ महाराष्ट्र आहे, सोलापूर, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी यांना सगळ्यांना मुंबई, पुणे, नवी मुंबई, आयदर ठाणे वगैरे चूज करावं लागेल. ठीक आहे, आणि डेट आणि टाईम यांनी आत्ता इथे Notificationमध्ये दिलेली नाही आहे. त्यांनी सांगितलं आहे की ड्यू कोर्समध्ये UPSCच्याच वेबसाईटवरती तुम्हाला डेट आणि टाईम कळून जाईल एक्झामिनेशनचा. आणि हे बघा, first apply first allot basis आहे centre, and that's why I am asking you to fill the forms at the moment. ठीक आहे, don't wait for the last date. Shortlisted जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांना लास्टला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवणार आहेत. म्हणजे जे विद्यार्थी थर्ड इयर अपियर्ड पण आहेत, तुम्ही पण फॉर्म भरा, कारण की अजून डेट आलेली नाही आहे एक्झामची. तोपर्यंत मोस्ट प्रोबॅबली जोपर्यंत इंटरव्ह्यू लेवल होईल तोपर्यंत तुम्ही ग्रॅज्युएट झालेले असाल. So that's why last year students are also eligible to fill the form. ठीक आहे, तर आपण याच्यामध्ये डेट बघितली, सिलेबस बघितला आणि काय काय क्वालिफिकेशन्स आहे, काय सॅलरी आहे, we have covered everything. Again I am telling you, this is golden opportunity for all the aspirants who are aspiring to become a government servant. Okay, तर तुम्ही प्लीज लास्ट डेटसाठी वेट करू नका. जर तुम्हाला फॉर्म भरण्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आपल्याला कॉल करा. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये संगमचा नंबर देत आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की मी याच्या आधी कधीच UPSCचा अभ्यास नाही केला, MPSCचा केला नाही, मी देऊ शकतो का, बट स्टील तुम्हाला असं वाटत असेल की मी गव्हर्नमेंट सर्वंट व्हावं, but you don't trust in yourself की मी ही परीक्षाची तयारी करू शकतो का, देऊ शकतो का, तरी तुम्ही मला कॉल करा.
तुम्ही लॅकिंग अभ्यासात नाही आहात, तुम्ही कॉन्फिडन्समध्ये लॅकिंग आहात. तर त्यासाठी पण मी तुम्हाला आधी गाईड करेल, मग आपण ठरवू की तुम्ही खरंच पात्र आहात का तो फॉर्म भरायला. आणि जर तुम्हाला ह्या परीक्षेबद्दल नवीन नवीन अपडेट्स पाहिजे असतील तर आपलं टेलिग्राम चॅनल पण आहे, त्याची पण लिंक मी खाली देते, तुम्ही ती जॉईन करा आणि तुम्हाला तिथे प्रिव्हियस इयर पेपर्स मिळतील, त्याचे मी डिस्कशन्स घेतलेले असणारे, त्याचे पण व्हिडिओज मिळतील आणि तुम्ही 18 तारखेपर्यंत तुमचं माइंड बनवू शकता की should I give or should I not give. Okay, तर ठीक आहे, काही डाऊट असला तर कॉल करा आणि हे फॉर्म नक्की भरा. पुढे भेटू आपण पुढच्या लेक्चरला. Thank you, thank you so much.